नमस्कार रसिकहो, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सगोमा हनुमंत रुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी बाई माझ्या अंगणात या विषयावर ओव्या घेणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने नक्की करा आणि फेसबुकला आणि इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. चला तर मग ऐका ओव्या. अंगणात बाई माझ्या पारिजात सडा करी, अंगणात बाई माझ्या पारिजात सडा करी, गंध त्याचा दरवळ राज्य त्याचे श्वासावरी, गंध त्याचा दरवळ राज्य त्याचे श्वासावरी. अंगणात बाई माझ्या राजा गुलाब फुलला, अंगणात बाई माझ्या राजा गुलाब फुलला, येता वाऱ्याची झुळूक डेरा त्याचा तो झुलला, येता वाऱ्याची झुळूक डेरा त्याचा तो झुलला. अंगणात बाई माझ्या बहरला ग मोगरा, अंगणात बाई माझ्या बहरला ग मोगरा, फुलं गुंफून दोऱ्यात कुंतली माळते गाजरा, फुलं गुंफून दोऱ्यात कुंतली माळते गाजरा. अंगणात बाई माझ्या झाड पेरून घुलल, अंगणात बाई माझ्या झाड पेरून घुलल, झोड परागुमईनेच बघून त्याला भुलल, झोड परागुमईनेच बघून त्याला भुलल. अंगणात बाई माझ्या लागली डाळिंबा फुलं, अंगणात बाई माझ्या लागली डाळिंबा फुलं, फळ लागतात कवा वाट बघतात मुलं, फळ लागतात कवा वाट बघतात मुलं. अंगणात बाई माझ्या थवा येतो पाखरांचा, अंगणात बाई माझ्या थवा येतो पाखरांचा, सांज सकाळी रमतो घोळ लेकरांचा. सांज सकाळी रमतो घोळ कावलेकरांचा. अंगणात बाई माझ्या रंगते मैफिल रोज. अंगणात बाई माझ्या रंगते मैफिल रोज. उकलितो आम्ही सारे मिळून वहीत गुज. उकलितो आम्ही सारे मिळून वहीत गुज. अंगणात बाई माझ्या लख पडत चांदण. अंगणात बाई माझ्या लख पडत चांदण. लई सुखवीत मला सख्या सोबती नांदण. लई सुखवीत मला सख्या सोबती नांदण. अंगणात बाई माझ्या औदुंबराचा वृक्ष. अंगणात बाई माझ्या औदुंबराचा वृक्ष. दत्त महाराजा द्यावे आम्हावरी सदा लक्ष. दत्त महाराजा द्यावे आम्हावरी सदा लक्ष. आम्हावरी सदा लक्ष. ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.